SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीचा प्रभाग क्रमांक एक हा मूलभूत सुविधेपासून वंचित असल्याची प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिलेली आहे. याबाबत ग्रामपंचायतीला अनेक वेळा लेखी निवेदन देऊन देखील त्याची दखल ग्रामपंचायत घेत नसल्याने येथील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. लक्ष्मीनगर गावात प्रवेश केल्यानंतर पहिला लागणारा प्रभाग आहे. यामध्ये सुमारे चाळीस ते पन्नास कुटुंब वास्तव्यात असून या प्रभागात आजी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्यांचा समावेश आहे. येथील भागामध्ये रस्ता व्यवस्थित नसल्याने पावसाळ्यामध्ये नागरिकांना पायपीट करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तर येथील गटारी अस्वच्छ असून दुर्ग दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे, अशी माहिती येथील नागरिकांनी दिली आहे. या ठिकाणी रस्ता करण्याबाबत अनेक वेळा नारळ फोडण्यात आले, पण रस्ता काय प्रत्यक्षात आजवर झालेला नाही. लक्ष्मीनगरमध्ये श्री महालक्ष्मी जागृत देवस्थान असून या देवीच्या दर्शनासाठी गावातील अनेक नागरिक याच चिखल रस्त्यातून जात असतात. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांचा आरोग्यास धोका निर्माण झालेला असून येत्या आठ दिवसामध्ये ग्रामपंचायतीकडून याची दखल घेऊन रस्ता व गटारीची निर्मिती करावी व पिण्याच्या पाण्याची सुरळीत व्यवस्था करावी, अन्यथा येथील ग्रामस्थ व महिलांच्यासह ग्रामपंचायतीवरची वरती मोर्चा काढणार असून तालुका पंचायत अधिकारी, तहसी तहसीलदार व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे.